जेवढा देवदेव केला ना तेवढा देव मागे लागत असतो. देव जो देव करणारा असतो त्यालाच खूप दुःख देव देत असतो. महाराजांना आज करवंदच खायचे असतील कदाचित आणि त्यामुळेच नैवेद्य काय अर्पण करावा हे विचार करत असतानाच करवंद विकणारी बाई आली आणि मी ते विकत घेऊन महाराजांना तेच करवंदाचा नैवेद्य अर्पण केला. नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आपण तुळसाबाईच्या पूजनाने. सकाळची देवपूजा करण्याच्या आधी मी तुळशीपूजन करून घेत असते, कारण की मग काय होतं, माझी पूजा करताना मला बरेचदा लक्षातच राहत नाही. मी पूजा करताना पटकन उठतो आणि काहीतरी आपलं घरातलं काम येतं आणि मग तुळशीची पूजा माझी बरेचदा विसरण्यातच येऊन जाते. असं माझ्याकडनं बरेचदा होतं. त्यामुळे मी सगळ्यात पहिले आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले तुळशीची पूजा करते आणि नंतर मग आपल्या देवपूजेला सुरुवात करते. तर आजच्या आपल्या व्हिडिओ तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देत आहे मी. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटी व्हिडिओचा शेवट जो आहे, व्हिडिओच्या शेवटी मी एक छोटीशी क्लिप ॲड केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी मला बरेच मुलींनी, बरेच ताईंनी त्यांच्या समस्यांविषयी मला कमेंट केलेले आहेत, तर मला त्यांच्या कमेंटला उत्तर देता आलं नाही, त्यांना उत्तर देता आलं नाही, त्यामुळे मी एक छोटीशी क्लिप त्यात शेवटी जोडलेली आहे, आवर्जून त्यांनी नक्की बघा. आणि काही प्रश्नोत्तरीसाठी जर तुम्हाला काही यातनं मार्गदर्शन हवं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याविषयी सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण देवपूजेपासून करतो आहे आणि आज आहे प्रतिपदा, मंगळवारची प्रतिपदा. आणि या मंगळवारचं प्रतिपदेची सुरुवात मी देवपूजा झाल्यानंतर देवघरामध्ये कलश स्थापना करण्यात केलेली आहे. हे बघा देवाच्या अंगावरची फुलं. नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. आज आपण पाहिलं की आजच्या आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघरामध्ये कुलदेवतेचा कलश स्थापन कसा करायचा हे सांगितलं आहे. आणि कलश स्थापना बरेच जण म्हणतात की मंगळवारी करायची, शुक्रवारी करायची. मंगळवारी शुक्रवारी आपण कलश स्थापना करू शकतो, चांगला दिवस आहे मंगळवार शुक्रवार, पण यापेक्षाही एक अतिशय उत्तम असा दिवस आहे आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेचा कलश स्थापन करण्यासाठी, जो आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रात आपल्याला त्या दिवशीच कलश स्थापना करायची सांगितली जाते. आणि तो दिवस आहे अमावस्या झाल्यानंतर जो येणारा दिवस असतो प्रतिपदा, म्हणजे अमावस्या झाल्यानंतर जो पहिला दिवस येतो प्रतिपदेचा, त्या दिवशी कलश स्थापना ही कुलदेवतेची आपल्या देवघरामध्ये करत असतात. आणि म्हणूनच आज मध्ये काय झालं होतं, माझ्या देवघरामध्ये कलश होता कुलदेवीचा, पण काही कारणामुळे मला तो मी काढला आणि नंतर त्याची स्थापनाच मला करण्यात म्हणजे करायला थोडासा उशीरच लागला किंवा ती करण्यात आली नाही माझ्याकडून. तर आज आहे अमावस्या झाल्यानंतरची प्रतिपदा. कालच आपल्याला माहिती आहे अमावस्या झाली आणि म्हणून मी आज देवघरामध्ये कलश स्थापना केलेली आहे. मी काही खूप डेकोरेशन किंवा खूप असं हे करत नाही आणि मलाही असं वाटतं की ते कळशाला असं खूप असं नकली गोष्टींनी डेकोरेट करण्यापेक्षा ते कोणी मुखवटा लावतात, कोणी ते नकली माळा वगैरे लावतात, त्याच्यापेक्षा मी साधं सिंपलच ठेवत असते. कारण ह्या जे आपण आंब्याची पानं म्हणा किंवा विड्याची पानं आपण ठेवतो आणि जो नॉर्मल जसा आपला कळस असतो ना त्या पद्धतीने जर आपण कळश स्थापना ठेवली किंवा केली तर जे म्हणजे त्याचं जे ओरिजिनल रूप आहे ना ते दिसतं, कळसाचं ओरिजिनल कळस दिसतो. आणि म्हणूनच मी बाकीच्या इतर गोष्टी त्याला लावत नसते, अगदी साध्याच पद्धतीने मी कळस स्थापना केलेली आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की कलश स्थापनेसाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो अमावस्या झाल्यानंतर प्रतिपदा. पण जर तुम्हाला एक महिना थांबायचं नसेल आणि तुम्हाला कळस स्थापना आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेच्या नावाने करायची असेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील करू शकता. पण माझं मी तुम्हाला एक म्हणणं एकच आहे की जर तुम्हाला शक्य जर तुम्हाला कलश स्थापना देवघरामध्ये करायची असेल ना तर तुम्ही अमावस्या झाल्यानंतर जो दिवस येतो पहिला म्हणजे प्रतिपदा, त्या दिवशीच तुम्ही कलश स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. आणि कलश स्थापना करताना आपल्या कुळदेवतेचा जो आपला मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा, कळसाची व्यवस्थित पूजन करायची आणि कलश आपल्या देवघरामध्ये उजव्या बाजूला स्थापित करायचा. आता सध्याचा मी इथे ठेवलेला आहे उजव्या बाजूला, मी आता इकडे जागा करेल उजवीकडे तेव्हा मी माझा म्हणजे कारण हा देव्हारा हलवायला थोडा मला त्रासदायक झाला आज, कारण माझे मिस्टर नव्हते, तो जड आहे सागाचा, खूप उचलायला त्रास होत होता मला. तर त्याच्यामुळे आता मी जेव्हा हा देवघरा व्यवस्थित देव्हारा नीट करीन त्यावेळेस ह्या इथल्या उजव्या बाजूला मी देवघरामध्ये कुळदेवीचा कलश स्थापनाही करणार आहे. आणि आजचा योगायोग इतका छान होता, आज मंगळवार पण आलेला आहे आणि प्रतिपदा देखील आलेली आहे अमावस्यानंतरची, म्हणून मी आज कलश स्थापना करून घेतलेली आहे. तुम्ही देखील आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेच्या नावाचा कलश स्थापन अवश्य करा, यामुळे आपल्या कुलदेवतेचं साक्षात जे अस्तित्व आहे ते आपल्याला जाणवत असतं. सर्वप्रथम सगळ्या देवांमध्ये ज्यांचा योग्य तो मानसन्मान करायचा असतो आणि तोच अगदी जाणीवपूर्वक आपल्याकडून विसरला जातो तो म्हणजे आपल्या कुलदैवतेची पूजा, कुळदैवतांची पूजा. त्यामुळे आपण आपल्या कुळदेवतेंच्या आशीर्वादासाठी त्यांच्या नावाचा किंवा त्यांच्या अस्तित्वाचा एक मंगल कलश आपल्या देवघरामध्ये आपण स्थापित करू शकतो कुलदेवीच्या नावाने. तर हाच मंगल कलश मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माझ्या घरी स्थापन करत आहे आणि तो मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर mangalkalash हा बरेच जण म्हणतात की शुक्रवारी मंगळवारी स्थापित करावा, हरकत नाही, दोन्हीही छान दिवस आहे. पण सर्वोत्तम दिवस म्हणजे अमावस्या झाल्यानंतर जी प्रतिपदा येते त्या प्रतिपदेच्या दिवशी आपल्या घरामध्ये mangalkalash हा स्थापित करायचा असतो. आपण बघत असाल नवरात्र हा देखील अमावस्येच्या नंतर येतो, त्या दिवशी आपण कलश स्थापना करत असतो. तर असे त्यामुळे अमावस्या झाल्यानंतर जी प्रतिपदा येते त्या दिवशी आपल्याला आपल्या घरात mangalkalash स्थापन करायचा आहे. आणि या कलशामधले ज्यावेळेस पानं वगैरे वाळले तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही पानं यातलं पाणी हे बदलू शकता. तर अशा प्रकारे ज्या पद्धतीने आपण कळसाची पूजा करतो त्याआधी त्या पद्धतीने आधी पाटावर छान कळस स्थापित करून त्याची छान मंगलमय पद्धतीने पूजन करून घ्यायचं आहे. mangalkalash अगदी योग्य पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने कसा स्थापित करावा याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ज्यांनी अजूनही आपल्या घरी mangalkalash स्थापन केला नसेल त्यांनी मला त्यांना आवर्जून सांगावं असं वाटतंय की आपल्या कुळदेवीच्या आशीर्वादासाठी त्यांनी mangalkalash आपल्या घरामध्ये जरूर स्थापित करा. mangalkalash योग्य पद्धतीने कसा स्थापित करायचा, कुठे स्थापित करायचा, मंत्र कोणता म्हणायचा याची संपूर्ण डिटेल माहिती मी mangalkalash या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, आवर्जून तो व्हिडिओ बघा आणि mangalkalash स्थापित केला नसेल तर नक्की करा. एक 8-10 दिवसापूर्वी मला एक कमेंट आली की तुला नाही बोलते मी, व्हिडिओमध्ये बोलत आहे. हां, मला 8-10 दिवसापूर्वी एक कमेंट, 8-10 दिवस नाही जास्त दिवस झाले कदाचित, 20-25 दिवस झाले असतील, कमेंट आली की ताई तुम्ही गव्हर्मेंट सर्वंट आहात, सरकारी शाळेवर नोकरी करता, तुमचे मिस्टर सरकारी मिस्टरांना sarkarinokri आहे, मग यूट्यूब कशाला, काय पैशाची कमी आहे की काय तुम्हाला? तर यूट्यूबमध्ये किती पैसे मिळतात, काय पैसे मिळतात हे जे यूट्यूब व्हिडिओ करणारे लोक असतात त्यांना सगळ्यांना माहितीच आहे. तर मी तुम्हाला आज हे सुद्धा म्हणजे मला याच्या आधी मागच्या वर्षी देखील अशीच कमेंट आली होती की तुम्ही एवढ्या चांगल्या सरकारी नोकरीवर आहे मग कशाला यूट्यूबचे व्हिडिओ बनवता. तर मी तुम्हाला सांगते, यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याचं कारण माझं एकच आहे फक्त की आपण आपल्या जीवनामध्ये जो संघर्ष केलेला आहे, म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये जो संघर्ष केलेला आहे, तर माझ्यासारखा संघर्ष जर कोणी कुठली स्त्री करत असेल आणि तिला मानसिक काही यातना होत असेल, कारण मी ज्यावेळेस हा संघर्ष सहन केला ना, कारण मी आणि माझे मिस्टर जवळपास आम्ही 4 वर्ष वेगळे राहिलो, जे काही त्रास म्हणजे भरपूर, आता मला कसं व्हिडिओमध्ये सगळं सांगता येत नाही कारण माझे व्हिडिओ बघणारे माझे नातलगसुद्धा असतात. मला बरेच लोकांचा त्रास झाला, अगदी घरच्यांचा त्रास झाला, अगदी जवळच्या लोकांचा त्रास झाला.
तर त्यावेळेस असं वाटायचं की काय करू आणि काय नको, हा देव करू, तो देव करू, तो देव करू, हे पारायण करू, ते पारायण करू, स्वामींची पूजा करू, कोणाची पूजा करू, काय काय, म्हणजे असं वाटत होतं की आपल्या जीवनातले हे प्रॉब्लेम्स दूर होण्यासाठी मी करू तरी काय. तर आणि अशाच मी माझ्या जीवनामध्ये काही म्हणजे ज्या समस्येमधनं होती ना, तर मी काही पारायणं करत गेली, सेवा करत गेली. म्हणजे थोडक्यात झालं की परमेश्वराची जी म्हणजे परमेश्वराचे जे पाय आहे ना ते धरून ठेवले. तर त्यांनी माझ्या जीवनामध्ये महाराजांच्या या सेवेमुळे म्हणा, महादेवांच्या सेवेमुळे म्हणा, माझ्या जीवनामधले जे कष्ट आहेत ना ते खरोखर एकदम दूर झाले. आणि संघर्ष तो जो करावा लागला तो करावा लागतोच, प्रत्येकालाच करावा लागतो. कारण आपण असं म्हणतो ना की जीवन काय आहे आपलं, आपलं जीवन म्हणजे एक कर्जफेड असते. समजा कोणी तुम्हाला त्रास देत आहे, ते तुमचं पूर्वजन्मीचं प्रारब्ध असतं, तो तुम्हाला काही दिवस त्रास देईल आणि ज्या दिवशी तुमचा त्रास संपला तर तुमचं एक कर्जफेड किंवा तुमची ती कर्ज फेडल्या गेली प्रारब्धाची असं म्हणता येईल आपल्याला. कोणी माझ्याशी अमुक अमुक, कोणी माझ्याकडे, कोणी मला त्रास दिला, मला अचानकपणे येऊन माझ्या जीवनामध्ये येऊन मला त्रास दिला, मला दुःख दिला आणि निघून गेला, ठीक आहे, काही हरकत नाही, त्यांनी त्याचा हिशोब पूर्ण केला जो आपल्या संचितामध्ये असतो, आपल्या प्रारब्धामध्ये असतो आणि तो निघून गेला. म्हणजे थोडक्यात सांगायचं हेच की आपलं जीवन जे असतं ना ते फक्त एक कर्जफेड असतं आणि ती कर्ज आपण आपल्या कर्माच्या माध्यमातून, आपल्या प्रारब्धातील कर्माच्या माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून, दुःखाच्या माध्यमातून, आनंदाच्या माध्यमातून आपलं ती कर्जफेडी होत असते. कोणी अचानक एखादा व्यक्ती येतो आपल्या जीवनामध्ये, आपल्याला आनंद देऊन जातो, किंवा कोणीतरी आपलं नातलग किंवा कोणी म्हणजे आपल्याला अचानकपणे आनंद मिळतो किंवा अचानकपणे दुःख मिळतं, हे आपलं सगळं पूर्वसंचित, पूर्व प्रारब्ध आणि कर्म असतं. त्यामुळे मला तर मुख्य विषय हा की यूट्यूब चॅनल का स्टार्ट केलं, तर यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्याचा हाच उद्देश आहे की मी माझ्या जीवनामध्ये जे संघर्ष केले आणि मी ज्यातनं निघाली, निघण्याचं कारण आणि सगळं माझं सगळं चांगलं होण्याचं कारण एकच की माझी स्वामी सेवा, मी केलेल्या सेवा, मी केलेले, कारण मी भरपूर काही करत करत होते आणि त्यामुळे जे काही माझे जे दुःख होते मी तुम्हाला सांगते, ते दुःख असे होते की त्या दुःखातून निघताच आलं नसतं. तर ते जे दुःख आहे ते दुःख मला तर असं वाटतं की मी स्वामी सेवेमुळेच निघाले. आणि म्हणूनच मग मला विचार पडला की खरंच आपण त्या काळामध्ये आपण किती दुःखी होतो, आपण किती कष्टी होतो. तर आपल्यासारख्या अशा भरपूर स्त्रिया आहेत, भरपूर मैत्रिणी असतील की ज्या याच्यातून जात असतील आणि खरोखर ज्या, आणि माझा एक अनुभव आहे, ज्या खूप देवदेव करतात ना त्यांच्या जीवनामध्ये खूप संघर्ष येतो.
देवदेव करणाऱ्यांच्या मागे देव खूप लागतो असं म्हणतात, पण देव मागे नसतो लागत, देव परीक्षा घेत असतो. तर आपण आपल्या जीवनामधनं जो संघर्ष देवाच्या माध्यमातून आपण आपला संघर्ष पूर्ण केला, अगदी त्यातनं सहजपणे बाहेर निघालो आणि परमेश्वराने आपल्याला इतकं चांगलं आपल्याला जे काही सुख दिलं ते व्याजासकट दिलं, तेच मला माझ्यासारख्या ज्या दुःखी असतील ते त्यांच्यापर्यंत मला हे पोहोचवायचं होतं आणि हाच उद्देश आहे आपल्या चॅनलचा. आणि राहिला विषय यूट्यूबच्या पेमेंटचा, तर यूट्यूबच्या पेमेंट तुम्हाला माहिती आहे माझे सबस्क्रायबर एवढे खूप जास्त नाही आहेत. तर साधारण आपण 1 ते 2 ग्राम, 1 ते 1.5 ग्राम किंवा 2 ग्राम सोनं घेऊ इतकं माझं पेमेंट येतं यूट्यूबचं, बाकी जास्त पेमेंट नाही. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की मी माझे व्हिडिओ यूट्यूबवर कंटिन्यू राहत नाही, त्यामुळे मी आपापल्यासारखं पैशांसाठी यूट्यूब करत नाही आहे. मला फक्त असं वाटलं की माझ्यासारखं जे दुःखातून जात आहे त्यांना त्या दुःखातून मार्ग मिळावा, कुठली तरी आपण केलेली सेवा त्यांच्या कामी यावी, त्यांना देखील काहीतरी दुःखातून मार्ग मिळावा, हाच यूट्यूबचा माझा उद्देश आहे. थोडीशी हितगुज केली तुमच्यासोबत, आता जेवण करते, या जेवायला सगळ्यांनी. मला काही मैत्रिणींचे कमेंट्स आलेले आहेत आणि काहींचे सेवेविषयी कमेंट आलेले आहेत. तर आपण इथून पुढे दर रविवारी एक आपला प्रश्नोत्तरीचा व्हिडिओ बनवणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून तो व्हिडिओ बघा, म्हणजे जेणेकरून तुमच्या काही समस्या असेल तुम्ही त्या कमेंटमध्ये पण मला टाकू शकता, किंवा ज्यांच्या आलेले आहेत खूप सारे जमा झालेले आहेत तर त्यांना मला उत्तर देणं देखील भाग पडतं, माझी जबाबदारी आहे ती. आणि कमेंटमध्ये म्हटलं उत्तर देण्यापेक्षा मी काय करते, एक सेपरेट त्याचा व्हिडिओज बनवते आणि दर रविवारी जर का आणखीन काही अशा कमेंट्स आल्या तर आपण दर रविवारी अशा समस्यांचा किंवा कमेंट्सचा आपण एक प्रश्नोत्तरीचा व्हिडिओ करत जाऊ. तर नक्की मला त्या व्हिडिओमध्ये भेटा. आणि जर तुमच्या जर काही समस्या असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्याशी बोलल्याने तुमचं मन हलकं होईल, तर नक्की मला कमेंट करा. पुन्हा भेटूया सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.